आपण हे रंगीत कार्ड पेपर्स घेतलेले आहेत. याचा वीस ते तीस रुपयापर्यंत सेट येतो. त्याच्यामध्ये प्रत्येक रंगाचे दोन दोन कागद असतात. तर आपण तो घेतलेला आहे. छान कलर निवडायचे जे तुम्हाला आवडत असतील ते. त्याची अशी त्रिकोणी घडी करायची आणि नंतर एकावर एक एकावर एक अशा सारख्या घड्या करायला सुरुवात करायच्या आणि त्याची सुबक आपण अशी डिझाईन तयार करून घेणार आहोत. कागद घेताना तुम्ही अशा चौकोनी आकारांमध्ये येणारे घोटीव कागद घेतले तरीही त्याचीही सुबक डिझाईन तयार होईल. घोटीव कागदाला मागून पांढराच रंग असतो, त्यामुळे मी हे दोन्ही बाजूंनी सारखाच कलर असणारे पेपर घेतले. कुठल्याही स्टेशनरीच्या शॉपमध्ये तुम्हाला हे मिळून जातील. असे एकावर एक सुबक अशा घड्या करून सगळे कागद रेडी करून घ्यायचे. प्रत्येक कलरचे दोन कागद येतात, त्यामुळे सोपं होतं, कारण की आपल्याला प्रत्येक कलरचे दोन कागद लागणार आहेत. मूळतः म्हणजे आपल्याला काय बनवायचं आहे तर ह्या कलरमध्ये आपण डिझाईनही बनवू शकतो, पण मी त्या डिझाईन बनल्या बनलेल्या डिझाईनपासून फुलपाखरू बनवायचं ठरवलेलं आहे. तर आता बघूया पुढे फुलपाखरू कशा पद्धतीने बनतात. अशा पद्धतीने मी लाल, गुलाबी, काळ्या आणि निळ्या रंगाचे असे चार रंग घेऊन ते सर्व या पद्धतीने घडी करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने घडी केल्यावर त्याला मध्यभागून अगदी मध्यभाग त्याचा जो आहे तेथे बोट ठेवायचा आणि तेथून दोन समान भागामध्ये त्याला वाळायचं आहे. म्हणजे दोन समान भागांमध्ये त्याचं विभाजन करायचं आहे. फाडायचं नाही, चिरायचं नाही, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्या प दाखवल्याप्रमाणे करायचं. तसं केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल दोन बाजूचे फुलपाखराचे पंख तयार झालेले आहे. दुसऱ्या दोन बाजूचे एका बाजूचे तयार झालेले आहेत, दुसऱ्या बाजूचे दोन पंख आपल्याला तयार करावयाचे आहेत. अशा पद्धतीने घडी खोलून घेतल्यावरती आपल्याला आकार लक्षात येतो. फेविकॉलच्या साहाय्याने हे चिटकवून घ्यायचे आहे, जेणेकरून सुबक त्याचा आकार दिसेल. फेविकॉल लावल्यानंतर जवळपास एक दिवस लागतो पूर्ण फेविकॉल वाळून त्याचा आकार तसंच राहण्यासाठी. हे बघा, इथे आपण गुलाबी, लाल आणि इकडे काळ्या रंगाचे फुलपाखर बनवून झालेले आहेत. आता आपण ह्या फुलपाखरांना फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून रात्रभर तसेच ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी आपण काय केलेलं आहे तर आपण छान असं टेबल, त्याच्यावर चौरंग, त्यानंतर या पद्धतीच्या माळीही आपण केलेल्या आहे. आता फुलपाखरूला आकार देऊन त्याच्यावरती फेविकॉलनी लाकडी मणी चिटकवलेला आहे. त्याला कलर दिला, त्याला छान पांढरे डोळे काढले आणि त्याच्यावरती मोती जे आहेत ते तारेच्या साह्याने लावले, म्हणजे ते तुरे बटरफ्लायचे. आणि अशा पद्धतीने आपण गणपतीची सजावट केलेली आहे. माझी गणपतीची केलेली सजावट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. घरी केलेल्या माळी आहेत, तर त्याही कशा वाटल्या त्याही नक्की सांगा. धन्यवाद.